जेव्हा केव्हा एखाद्या विधानसभेच्या जागेची सुरुवात झाली आणि तेव्हापासून त्या मतदारसंघात एकाच कुटुंबाचे उमेदवार निवडून येत राहिले आहेत, अशा भरपूर विधानसभा या महाराष्ट्रात आहेत. त्या विधानसभांपैकीच एक असलेली जागा म्हणजे parali विधानसभा. या विधानसभेची सुरुवात दोन हजार नऊ साली झाली आणि तेव्हापासून ते आजपर्यंत ती मुंडे कुटुंबाकडेच आहे. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली pankaja munde आणि दोन हजार एकोणीसमध्ये dhananjay munde हे याच मतदारसंघातून निवडून येत राहिले आहेत. पाहूया दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा रणसंग्राम. नमस्कार, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहत आहात Janakruti. Eknath Shinde गटाने ज्या पद्धतीने शिवसेनेला फोडलं त्यामध्ये असलेला देवेंद्र फडणवीसांचा हात या गोष्टीला धरूनच मग एका वर्षाने अजित पवारांनी केलेली राष्ट्रवादीतील बंड या गोष्टीमुळे ज्या मतदारसंघाला जास्त महत्त्व आलं ते म्हणजे beed आणि parali. लोकसभेसाठी beed आणि विधानसभेसाठी parali, कारण आजही भाजपचा ओबीसी गड हा बीडमध्येच आहे. त्यामुळेच हा मतदारसंघ सगळ्याच पक्षासाठी महत्त्वाचा ठरलेला आहे. त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेस, कारण अजित पवारांच्या बंडाने राष्ट्रवादीला मुळातच विभाजित करून टाकला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत धनंजय मुंडेंनी तीस हजार मतांनी pankaja mundeंचा पराभव केला आणि राष्ट्रवादीचा झेंडा parali विधानसभेवर फडकविला. त्यामुळे भाऊ बहीण हे एकमेकांविरुद्ध असल्याचं चित्र दिसलं. पण आताच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेत मात्र dhananjay munde हे अजित पवार गटाकडून असल्याने महायुतीच्या pankaja mundeंना त्यांनी मदत केली. पण मराठा आंदोलक jarange patil यांच्या फॅक्टरमुळे राष्ट्रवादीच्या बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडणुकीत भरघोस मते मिळाली. त्यामागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेचा आणि जातीनं मराठा उमेदवार असल्याने भेटलेल्या भावनिक लाटेचा समावेश होता. ही गोष्ट झाली लोकसभेची, पण आताच्या विधानसभेची पण हीच गोष्ट असणार आहे आणि त्याची जवळपास सर्वच कामे ही पूर्ण झालेली आहेत. या संदर्भात जर बोलायचं झालं तर शरद पवारांनी ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंना अडकवण्याचा प्रयत्न केला आहे त्यावरून हे सगळं स्पष्ट होताना दिसत आहे. त्यात सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे सुधामती गुट्टे यांना केलेला pankaja munde यांच्या विरोधातील प्रचार आणि त्यानंतर सुनील गुट्टेंचं राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटातून येणारं नाव, फुलचंद कराड, टी पी मुंडे यांना सोबत घेऊन शरद पवारांनी dhananjay munde विरोधात चांगलाच प्रचार केल्याचं दिसत आहे. याहूनही हुशार खेळलेली खेळी म्हणजे परळीमध्ये राजेसाहेब देशमुख यांना दिलेली उमेदवारी. यामुळे परळीत जातीय समीकरणाचा मुद्दा परत पेटणार आणि त्यावरच निवडणुकीचा निकाल पण. एक तर राजेसाहेब देशमुख हे स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपली पकड मजबूत ठेवून आहेत आणि दुसरं म्हणजे रजनी पाटील यांच्याही ते जवळचे आहेत आणि त्यांनी केलेली शैक्षणिक क्षेत्रातील कामं आणि हीच कारणं आहेत ज्यामुळे शरद पवारांनी राजेसाहेबांना परळीमधून तिकीट दिलं. परळीच्या राजकारणात जात हा खूप मोठा फॅक्टर आहे आणि त्याच भावनेला खतपाणी म्हणून मराठा कार्ड खेळण्यासाठी म्हणून शरद पवारांनी ओबीसी विरुद्ध मराठा हे कार्ड खेळलेलं आहे. पण पवारांच्या या खेळीमुळे मात्र राजाभाऊ फड आणि सुनील गुट्टे हे स्वतःला यावेळच्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार समजत होते, त्यांना मात्र नाराजी भेटली आहे. मुळात तर याच राजेसाहेब देशमुखांनी लोकसभेमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडून देण्यासाठी स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांची मोठ बांधली होती. त्याचा फायदा त्यांना या विधानसभेच्या वेळेला उमेदवारी मिळताना झाला असा अंदाज अभ्यासक लावत आहेत. सोबत jarange patil आणि देशमुख यांच्यामध्ये सुसंवाद चांगला आहे, त्यामुळे पूर्ण मराठा एका बाजूला करून मतपेटीवर जातीय वर्चस्व दाखवण्याची तयारी देशमुखांनी केलेली आहे. याच गोष्टीमुळे ओबीसी समाज एकत्र होऊन धनंजय मुंडेंना मतदान करतील असा अंदाज पत्रकार लावतात. पण कधी काळचे पंकजा मुंडेंचे कट्टर समर्थक असलेल्या रमेश आडसकरांचे पाहुणे राजेसाहेब देशमुख आहेत, पण आडसकर हे dhananjay munde समर्थक मात्र नाहीत. त्यामुळे राजेसाहेबांना या निवडणुकीमध्ये मराठा मतांना एकत्रित करण्यासाठी फार कष्ट घेण्याची गरज नाही अशा चर्चा आहे. त्यातच काही कारणावरून संजय दौंड जे की धनंजय मुंडेंचे समर्थक आहेत, त्यांनी आता धनंजय मुंडेंपासून फारकत घेतल्याच्या चर्चा आहेत. संजय दौंड यांचे वडील पंडितराव दौंड हे माजी मंत्री आणि शरद पवारांचे कधी काळचे समर्थक आहेत. त्यामुळे धनंजय मुंडेंनंतर त्यांना शरद पवारांचा पाठिंबा हा राहणार आहे. त्याचं कारण म्हणजे दोन हजार वीस मध्ये शरद पवारांनी संजय दौंड यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली होती. या सगळ्याच्या एकीकरणाने शरद पवारांनी धनंजय मुंडेंविरोधात एक फळी तयार केली आहे, यात काही शंका नाही. यामुळे शरद पवारांचा मराठा कार्ड खेळण्याच्या नीतीने ओबीसी एकत्र येण्याची आणि निवडणुकीचा निकाल बदलण्याची देखील शक्यता तयार होऊ शकते. लोकसभेत झालेला पंकजा मुंडेंचा पराभव आणि मराठा समाज एकत्र झालाय ही भावना धनंजय मुंडेंना फायद्याची ठरू शकते, कारण त्यामुळे तर ओबीसी मतदान हे एकट्या धनंजय मुंडेंच्या बाजूने उभं राहू शकतं. असं परळीमध्ये ओबीसी समाजाचं संख्याबळ हे मराठा समाजाच्या संख्याबळांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे जातीय समीकरण हे राजकारण एक प्रकारे दोन समाजाच्या मतदानाच्या बाबतीत चढाओढ निर्माण करून कोणत्या तरी पारड्यात जाईल. ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंची झालेली अजित पवारांच्या गटातून निवड ही ओबीसी समाजासाठीचे नेतृत्व म्हणून ठरलेलं आहे, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून राजेसाहेब देशमुख हे मराठा समाजाचं नेतृत्व करताना दिसतील, हेच तर परळीच्या राजकारणातलं मूळ आहे. आता राहिला विषय आडसकरांचा, तर त्यांना माजलगावमधून उमेदवारी मिळेल अशी आशा होती, पण राष्ट्रवादीकडून तेथे मोहन जगतापांना उमेदवारी दिली आहे. beed परळीमधील एवढ्या राजकारणाला आजपर्यंत मुंडे घराण्याची ताकद दिसलेली आहे आणि दिवंगत कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांना मानणारा एक मोठा वर्ग आज beed परळीमध्ये आहे. त्यामुळे या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल हा महाराष्ट्रातील राजकारणाबाबतीत एक प्रमुख चर्चेचा विषय राहिला आहे, हे मात्र नक्की. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला म्हणजे Janakruti ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.